बेडग तालुका मिरज येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने सगळे सोयरेच्या अधिसूचनेच्या अधिवेशनात कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या व सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. बेडग येथे गेले 5 दिवस आमरण उपोषण प्रकाश वाळेकर यांचं सुरू होतं. मराठा बांधवांच्या आग्रहाखातर त्यांनी उपोषण मागे घेण्यात आलं. यावेळी सरकारने अधिवेशनात जो 10% मराठा आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला, त्यावर संपूर्ण महाराष्ट्रासह बेडग येथेही संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सरकारने तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय, फसवे आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे, अशा प्रकारे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. उपोषणस्थळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या व पुढील आंदोलनाची दिशा जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे असेल, असं बेडगच्या मराठा बांधवांनी यावेळी बोलताना सांगितलं.
आता इथं चालू असलेलं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू होतं. जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा दिला इथून, परंतु महाराष्ट्र शासनानं आज विशेष अधिवेशनामध्ये सपशेल मराठा समाजाला फसवलेला आहे आणि मराठा समाजाचा घात केलेला आहे. म्हणून आता इथून पुढं आंतरवली सराटीमधून जरांगे पाटील जे काय उद्या दिशा ठरवतील त्या पद्धतीनं पुढील दिशा आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सगळं काम करणार आहे आणि गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आत्ता इथं आजचं हे उपोषण स्थगित करण्यात आलं.
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी मराठा आरक्षण मिळावं म्हणून विविध आंदोलन केले. त्या आंदोलनाला धरून परवा मुंबईमध्ये 27 जानेवारीला जे आंदोलन केलं होतं मुंबईमध्ये मराठा समाजाच्या वतीनं, त्या आंदोलनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ओबीसीमधून मराठा समाज आंदोलन आरक्षण देतो व सगळ्या स्वराचा कायदा करून यातील अधिवेशन करतो असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आज अधिवेशन झालं, पण त्या अधिवेशनामध्ये सगळे स्वराबद्दल कोणताही निर्णय झाला नाही. गुन्हे मराठा समाजातील बांधवांनी जे गुन्हे दाखल झाले त्या आंदोलनामध्ये ते गुन्हे मागे घेतले नाहीत. हो, आणि मराठा समाजांना जे ओबीसीमधून आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण न देता त्यांनी नवीन 10% आरक्षण दिलं आहे. ते आरक्षण जे दिलं आहे ते फसवा आरक्षण दिलं. या मराठा समाजात तोंडाला फक्त पाणी पुसण्याचं काम केलं आहे. आणि ह्या आरक्षणाला धरून मनोज जरांगे पाटील साहेबांनी ज्या उपोषण 10 तारखेपासून केलं होतं त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्या बेडगचे प्रकाश वाळेकरी आमरण उपोषणाला बसले होते. पण आज आमच्या मराठा समाजातील बेडगमध्ये सर्वच मराठा बांधवांच्या आग्रहाला मान देऊन आज त्यांनी त्यांचं आंदोलन थांबवलेलं आहे, स्थगित केलं आहे. उद्या आंतरवाली सराटी येथे आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांची बैठक बोले, राज्यव्यापी बैठक बोले, त्या बैठकीत जो निर्णय होईल आरक्षण संदर्भात त्यांच्यावरून जे आदेश येतील त्यानुसार आमचं पुढील काय असेल ते आंदोलन असू दे, आंदोलन दिशा ठरवण्यात येईल. आज तात्पुरतं आदरणीय नानांचं आंदोलन इथं थांबवलं आहे. पण जे सरकारनं आम्हाला जे मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षण देतो, सगळे सर्वांचा कायदा करतो, जे असं दिलं होतं, जे हमी दिली होती मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी, ते त्याला पूर्णपणे त्यांनी मराठा समाजाला नाराज करून फक्त तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. त्याबद्दल आम्ही या सरकारच्या निर्णयावर मराठा समाजामध्ये पूर्णपणे असंतोष निर्माण झाला आहे. आणि ज्या सरकारनं आजचा जो निर्णय घेतला आहे या निर्णयाचा सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.